तीर्थक्षेत्र दिंडूर येथे श्री सद्गुरू धानलिंगेश्वर महाराज स्मरणोत्सवाचा भव्य समारोप. तीर्थक्षेत्र दिंडूर येथे श्री सद्गुरू धानलिंगेश्वर महाराज यांच्या स्मरणोत्सव समारंभाचा समारोप शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भाविक भक्तांच्या मोठ्या उत्साहात पार पडला. या दिवशी पहाटे पाच वाजता श्री नागनाथ महाराज लिंगास व श्री धानलिंगेश्वर महाराज मूर्तीवर रुद्राभिषेक झाला. सकाळी नऊ वाजता महाआरती व पुष्पवृष्टी झाली. त्यानंतर सकाळी नऊ ते अकरा या वेळेत श्रीची पालखी मिरवणूक गावातील मुख्य मार्गावरून जल्लोषात काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता विविध कलापथकांच्या सहभागाने काला कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ दिंडूर गावासह परिसरातील सुमारे पाच हजारहून अधिक भाविकांनी घेतला. याप्रसंगी श्री वीर महंता शिवाचार्य महा स्वामीजी यांच्या शुभ हस्ते कालाप्रसाद वितरण झाले. त्यांनी त्यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करत आशीर्वाद दिले. कार्यक्रमात दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. सर्व पाहुण्यांचा पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री धानलिंगेश्वर सार्वजनिक विश्वस्त मंडळ दिंडूर यांच्या वतीने भाविकांची सेवा करण्यात आली. विशेषतः श्री नागनाथ हरिभजन मंडळाने भावपूर्ण भजन सेवा सादर केले. संपूर्ण कार्यक्रम भाविक भक्तांच्या सहभागाने अत्यंत भक्तिभावात व उत्साहात पार पडला.
मनुष्य मदत त्याने माझा जीव काळाला काळ. सत्य उठाया येऊन अवघा चालिला तमोगुण, तुमचीच राहिली फडफड, शांत केली एकाची.
प्रकाश कुशेकर वीस रुपये, विठ्ठल सिद्धप्ಪ ಉಚ್ಚೆ वीस रुपये, दानिंग चंद्रास मिरजे शंभर रुपये, हनुमान साहेबांना हलोळे पन्नास रुपये. ಅದರಂತೆ ನಾಗನಾಥ್ ಕಲ್ಲಪ್ಪ ಉಳ್ಳೆ ಇವರಾದ್ರೆ ದೇವರಿಗೆ ಧಾರವಾಡದವರಿಗೆ ಇಪ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟರೆ ಅವ್ರಿಗೆ.
ಸಮರ್ಪಿಸ್ತಾರೆ. ಕಾಯಕ ಯೋಗಿ ಶಟಸ್ಥಲ ಬ್ರಹ್ಮಿ ಸಿದ್ದರಾಮ ಶಿವಾಚಾರ್ಯಪ್ಪಂಗಳವರ ಪವಿತ್ರ ಪಾದಾರವಿಂದಗಳನ್ನು ಮಸ್ತಕದ ಮೇಲೆ ಇರಿಸಿ ಪೂಜಿಸಿ ಧ್ಯಾನಿಸಿ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ವಿರಾಜಮಾನರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಳಗೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂತ ಕೊಟಗಿಯ ಯಲ್ಲಾಲಿಂಗ ಮಹಾರಾಜರಲ್ಲಿ ಶರಣಾರ್ಥಿಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾರೆ.
ಮಹೇಶ್ ಬಿರಾದಾರ್ ಅವರನ್ನ ಮೊದಲು ಮಾಡಿಕೊಂಡು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ಶರಣಾರ್ಥಿಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ, ಬಂದ ಭಕ್ತರಿಗೆ ದೇವಸ್ಥಾನ ಸದಾವಕಾಲ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರವನ್ನ ಮಾಡುವಂತ ಕಾರ್ಯ ಒಳಗ ತಮ್ಮನ್ನ ತಾವು ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮದ ಹಿರಿಯರಲ್ಲಿ, ದೈವದವರಲ್ಲಿ, ಕಮಿಟಿಯವರಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿಯ ಪರ್ಯಂತರವಾಗಿ ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ಕೀರ್ತನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಸಂಗೀತ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಎಲ್ಲರಲ್ಲೂ ಕೂಡ ಶರಣಾರ್ಥಿಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ, ಇಷ್ಟು ಮಳೆ ಇದ್ರೂ ಕೂಡ ವರ್ಷದೊಳಗ ಒಂದು ದಿನ ಅಪ್ಪನ ಜಾತ್ರೆಯನ್ನ ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ನೋಡ್ಬೇಕಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಮೈ ತೊಯ್ದ್ರೂ ಕೂಡ ಪರವಾಗಿಲ್ಲ, ಮನಸ್ಸು ಮಾತ್ರ ತಣ್ಣಗಿರ್ಬೇಕಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಆಗಮಿಸಿರುವಂತ ವಾತ್ಸಲ್ಯ ಮೂರ್ತಿಗಳಾಗಿರುವಂತ ತಾಯಿ ಬಳಗವೇ, ತಂದೆ ಬಳಗವೇ, ಮುದ್ದು ಮಕ್ಕಳೇ, ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಂತರಾತ್ಮದಲ್ಲಿ ಅಡಗಿರುವಂತ ಪರಶಿವ ಜ್ಯೋತಿಗೆ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು.
मी निंगप्पा नागप्पा टक्कलकी, धानलिंगेश्वर सार्वजनिक उत्सव मंडळाचे अध्यक्ष. श्री धानलिंगेश्वरांचा तेवीसावा पुण्यस्मरण कारण पुण्यस्मरणाबद्दल दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत म्हणजे सव्वीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत सलग अकरा दिवस धानलिंगेश्वर महाराजांचा गावातून नामस्मरण फेरी, पहाटे पाच वाजता नामस्मरण फेरी, दिवसभर शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अन्नप्रसाद, प्रत्येक भक्तांनी प्रत्येक दिवशी पुराण कार्यक्रमाला प्रसाद सेवा दिलेली आहे. त्या सर्व भक्तांचा मी मंदिरातर्फे किंवा ट्रस्टतर्फे आभार मानतो. धानलिंगेश्वर महाराजांनी त्यांना असंच आशीर्वाद द्यावं आणि ते तसंच सहकार्य करत राहावं असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं. सव्वीस तारखेला महाराजांचा महाआरती, पुण्यस्मरणाचा महाआरती दिवस आहे. त्यामुळे सर्व भाविक, लाभ क्षेत्रातील भाविकांनी सगळे येऊन सहकार्य करून आमच्या कार्यक्रमाला सहकार्य केले. आणि या कार्यक्रमाला चिनमिरी मठाचे मांतेश्वर स्वामीजी हे कालाप्रसादला उपस्थित राहून लोकांना आशीर्वाद मार्गदर्शन केले आणि गावातले लहान थोर मंडळींनी सहकार्य करून हे कार्यक्रम यशस्वी केले. त्यामध्ये मोठा वाटा सगळे म्हणजे अशोक वडगाव, आपले कमिटी आणि देवस्थानची सगळे कमिटी, गावातले सगळे भजन, गावा मंदिर नागनाथ मंदिर हरिभजन मंडळ, गावातले सर्व सहकारी आणि सहकार करून हे कार्यक्रम यशस्वी केले. त्याबद्दल मी त्यांचा पुनश्च आभार मानतो आणि आपला कार्यक्रम असाच सहकार करत जावा आणि हे कार्यक्रम वाढत जावं असं धानलिंगेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि मला दोन शब्द बोलायला संधी द्यावी.